नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ संजय गांधी निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. मंडळी, तुम्हाला माहीत आहे की सप्टेंबर महिन्याचे अनुदान नऊ तारखेला म्हणजे काल अपेक्षित होते, पण अजूनपर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. काही जिल्ह्यांमध्ये थोड्याफार प्रमाणात रक्कम जमा झाली असली तरी बहुतांश लाभार्थ्यांच्या खात्यात अजून पैसे आलेले नाहीत. काल शासनाच्या अधिकृत पोर्टलवर एक मेसेज दिसला होता. त्यात स्पष्ट सांगण्यात आलेलं होतं की नऊ सप्टेंबर सकाळी अकरापासून ते सप्टेंबर दहा दुपारी अडीच वाजेपर्यंत निधी वितरणाचा कार्यक्रम होणार आहे, म्हणूनच पोर्टल बंद ठेवण्यात आलं होतं. पण काही तांत्रिक अडचणींमुळे निधी त्वरित सर्वांच्या खात्यात जमा झाला नाही. मंडळी, हे पहिल्यांदाच झालेलं नाही. मागच्या महिन्यात सुद्धा महसूल सप्ताहामुळे निधी वेळेवर जमा झाला नव्हता. तेव्हा पाच तारखेला अपेक्षित असलेले पैसे सात ते आठ तारखेनंतरच जमा झाले होते. यावेळी उशीर होण्याची दोन कारणं आहेत. पहिले म्हणजे तांत्रिक अडचणी आणि दुसरे म्हणजे शासनाने विकसित केलेल्या नवीन मोबाईल ॲपची तयारी. या ॲपमध्ये लाभार्थींना घरबसल्या सर्व माहिती मिळणार आहे, जसे की पैसे आले का, का उशीर झाला, हयातीचा दाखला अपडेट आहे का, तसेच हयातीचा दाखला सुद्धा ऑनलाईन देता येणार आहे. याच ॲपच्या उद्घाटनाच्या तयारीमुळे निधी वितरण थोडा उशीर झाला असून लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या ॲपचे उद्घाटन होणार आहे. पण घाबरायचं कारण नाही, कारण शासन निर्णयानुसार सप्टेंबरचा हप्ता चौदा ते पंधरा तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणून माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्र नातेवाईकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करा. आपण पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.